सुंदर असं डोंगर रांगा. हे नदीच्या पलीकडे जाण्यासाठी कासव, साकव, हे बघा साकव. शेती आता उकल बेल चालू आहे, उकल बेल झाले. कोकणातले सुंदर दृश्य थेट कोकणातून. बघा सुंदर असा अननस आलाय झाडावरती. हे बघा, आपण थेट कोकणातून. हा समोरच दिसतोय तो साकव. नदीच्या पलीकडे जायचं असेल तर नदी भरली की ते साकवावरून जातात माणसं. आणि आता सुका आहे, त्यामुळे आता नदीतनं जातात. पण नदी असली की गुरं ढोरं हे सर्व साकवावरून जातात. आणि सुंदर निसर्गरम्य वातावरण. हे बघा, सुंदर असं डोंगर रांगा आहेत. मी डोंगर आणि पुढं आहे गंगेचं मंदिर. ही गंगेच्या पलीकडची घरं सुंदर अशी कौलारू स्वरूपात आहेत. हे बघा. आणि तिकडं पलीकडं आमची तीच पलीकडं घरं, असे नदीच्या पलीकडं आणि नदीच्या अलीकडं असे दोन वाले आहेत, एकच वाले आहे. आणि सुंदर असं नजराणा आहे. हे बघा साकव. चला बघा, आपण निघालोय ब्रिजवरून. ह्याला म्हणतात साकव. हे बघा, सुंदर असं नजराणा. आता इकडनं दाखवतो ब्रिजवरून. ही आमची गंगेच्या वालची गंगा नदी गंगेच्या मंदिराच्या इथे जाऊन भेटते. सुंदर असं पाणी, नदी असली की सुंदर असं वाटतं. आणि हे डोंगर रांगा, हे बघा, हे बघा, सुंदर अशी घरं आहेत. हे बघा घरं आपली, डोंगर रांगा. हे बघा. चला तर मग बघूया फुलं. हे बघा नांगरणी, उकल चालू आहे इथं. बैलजोडी, सुंदर अशी नजराणा आहे आपली. एसटी बघू. हे बघा.
हे बघ, असं असं सोडवायचं.
कोकणातली हिरकणी आता दिसणार नाही, झाडाचं झाड आहेत म्हणून.
आपली कोकणातली लाल पली शिवशाही. हे रामाचं मंदिर आहे. ते पानलं दिसतंय ते रामाचं मंदिर, पानली भिंत. इथं कोंबडी. हे देवाचं घर मोठं. इथं गणपती बसतो आणि रोपे लावतात. आई वैगलंबली देवीची आणि केदारेश्वराची मंदिर, मोठं घर. हे आमचं घर मागच्या बाजूने आहे ते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आपल्या चॅनलला बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. टाटा, बाय बाय. आंब्याचा आता पुढच्या व्हिडिओ भेटा.